अशी विनंती करते. नंतर
संस्थेच्या वतीने महिलांसाठी तू चाल पुढं हा कार्यक्रम राबवत आहोत.
प्रवीणजी देशमुख त्यांचा जोरदार टाळ्याच्या स्वरात आपण त्या ठिकाणी नगराध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं स्वागत करावं. युवराज ढगाळे सर यांचं दवाखान्याच्या माध्यमातून सर्व कुटुंबाशी त्यांची बांधिलकी या ठिकाणी जोडलेली असे दोन्ही डॉक्टर मंडळी आपल्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर आता ज्यांनी भाऊ येवले उपस्थित मंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी जी नगराध्यक्ष पदाची जिम्मेदारी माझ्यावर दिली, त्याच्यानंतर आमचा संबंध तमलवाड मॅडम सर्व या टीमशी आला की त्यांचं असं म्हणणं होतं की सर आम्हाला मदत करा, कारण आमची नंदीग्राम सोसायटीच्या माध्यमातून आम्हाला अर्धापूर शहरामध्ये ज्या महिला चूल आणि मूल याच्या बाहेर ज्या महिला या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी त्यांना बाहेर काढून या ठिकाणी त्यांना निर्माण करावं असं या माध्यमातून या ठिकाणी सर स्वागत आहे. त्याच माध्यमातून आपल्या भोकर विधानसभेचे आमदार तरी आपल्या परिवारातून विरोध होतो, कोणत्या गोष्टीमध्ये आपल्याला अडचणी निर्माण होतात, त्या अडचणी आता आपल्या महिला नगराध्यक्ष असल्यामुळे ते तुम्हाला सोयीस्कर जातील हे निश्चितच राहा. त्याच्यानंतर आताच व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सचिन भाऊ यांनी सांगितलं की आमच्या जे महिला या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून त्यांचे जे व्यवसाय करू इच्छितात त्यांना जे बाजारपेठेची आवश्यकता आहे, निश्चितच आपण जे म्हणालात त्या पद्धतीनं दुकानची व्यवस्था करण्याचं नगरपंचायतमध्ये ठराव झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये स्वतंत्र आपलं एक व्यवसायासाठी एक दुकान राहावं किंवा स्वतंत्र असं एक सेंटर राहावं त्याची सुद्धा आपण तरतूद या ठिकाणी करण्याचं एक नियोजन सुद्धा त्या पद्धतीनं लागलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपला नांदेड आपल्याला शहर जवळ असल्या कारणाने अर्धापूर तालुका नांदेडच्या 15 किलोमीटर अंतरावर आहे, अर्ध्या तासामध्ये आपण नांदेडला जातो. त्यामुळं व्यापार करताना नांदेड शहरात जवळ असल्या कारणाने अर्धापूरमध्ये व्यापारी लाईनचं थोडं डेव्हलपमेंट कमी आहे, ते सुद्धा होत असताना पण एक चांगला रस्ता आणि चांगला हायवे झाल्यामुळं कदाचित आपल्याला बाहेर सुद्धा पडता येईल आणि बाहेर जाऊन सुद्धा व्यापार करता येईल. त्याच्यासाठी सुद्धा एक चांगला प्लॅटफॉर्म या रस्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला तयार करता येईल. दुसरी गोष्ट, मी बचत गटाचे निर्माण व्हावा, आपण त्या पद्धतीनं आपण काम करावं, जेणेकरून आपले जे काही आपण करतात, जे काही आपले आताच आपण जे पापड हे याच्या माध्यमातून आपल्या जे व्यवसाय स्वरूपात आपण जे करतात त्याचं एक मोठं स्वरूप यावं आणि बचत गटाच्या माध्यमातून येणाऱ्या कार्यकालात जे काय घनकचऱ्याचं जे टेंडर असतं, विकासाच्या मार्गावर आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून विकास चालू आहे. त्याच्यामध्ये आता महिला नगराध्यक्ष आहेत, त्यांचा हातभार लागून तुमचं सुद्धा काम चांगलं व्हावं आणि नगरपंचायतच्या माध्यमातून शहराचा सुद्धा विकास व्हावा, एवढं या प्रसंगी बोलतो. आणि जाता जाता एक नारी शक्ती म्हणून एक तुमच्यापाशी शक्ती आहे जी की पुरुषापेक्षा तुमच्यापाशी 100 पटीनं आहे. त्याचं एक तुम्हाला थोडंसं एक कविता म्हणतो. अतुंग तुझ्या भरारी पुढे गगन हे ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली अवघे विश्व वसावे, अवघे विश्व वसावे. एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि आपण माझा सन्मान केलात, माजी नगराध्यक्ष असून सुद्धा आपण मला या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केलात, त्याबद्दल मी सर्व आपल्या टीमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देताना सांगतो की सदैव मी तुमच्या सोबत आहे. आपण एक चांगलं काम करावं, हे पद असती पद राहील न राहील काही असो, पण या शहराचा एक जागरूक नागरिक म्हणून, तुमचा एक छोटा भाऊ म्हणून मी सदैव तुमच्या पाठीशी राहील, एवढंच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
पुढे नेत आहात, त्यामुळे धन्यवाद सर आपले. याही पुढे आपलं असंच आम्हाला सहकार्य असेल यामध्ये संशय नाहीये.
या वस्तू कशा कशासोबत पाहिजे माहिती आहे का?
त्यानंतर गुणवंत बिरकर सर यांचं स्वागत करण्यासाठी, त्यानंतर तसेच आमचे पत्रकार बंधू श्री
आहे. तर मागच्या 2 वर्षात जवळपास मी कुटुंब नियोजनच्या 250 ते 300 शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. मागच्या वर्षी 150 आणि या वर्षी 200 केलेल्या आहेत. तरी सर्व महिलांनी जे काही आता इथं उलाढ बोलणं झालेलं आहे की एक व्यवसाय करायचा, हे करायचं, बाहेर पडायचं महिलांनी असतात, तर स्त्री आरोग्य आणि त्यांच्या समस्या हा खूप मोठा विषय आहे, तो पूर्ण काही तर बोलला जाणार नाही. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी किंवा म्हणजे ज्या महिलांना काही आजार आहेत मासिक पाळीविषयी.
4 किलो 5 किलो डाळ व 5 किलो शेंगदाणे यापासून आमचा व्यवसाय सुरू केला आणि तो आमचा सर्वच महिलांना माहीत आहे की आमचा किती छोटा व्यवसाय होता आणि आमचा ते सासू सासऱ्यांपासून व्यवसाय आहे, फक्त आम्ही तो मोठा केला. आता आम्ही तोच माल सर्वांना होलसेल स्वरूपात हे करतो, सेल करतो. आणि आता सर्वच जण नोकरीकडे वळत आहेत. मला वाटतं नोकरीकडे जास्त न वळता उद्योगधंद्यामध्ये जास्त वळावं, कारण आता नोकरीच्या जास्त प्रॉफिट आमच्या उद्योगधंद्यामध्ये आहे. एवढंच मी बोला.
शब्द नामावली लागली असेल, परंतु त्यांचं भरीव मागील कालखंडातलं कार्य काही अंशी मला बघायला मिळालेलं आहे.
या ठिकाणी उपस्थित मान्यवर वैद्यकीय अधिकारी युवराज कष्ट सहन करावं लागले. आणि आज मी मुद्दाम इथं नाम उल्लेख करेल की आमच्या या लाडक्या बहिणीने या वर्षी या तालुक्याला एका लाडक्या बहिणीची निवड करून या तालुक्याच्या आदरणीय मान्य साहेब जे देशाचं नेतृत्व करणारं मोठं नेतृत्व या जिल्ह्याने घडवलं आणि या जिल्ह्यातून त्यांनी देशाचं गृहमंत्रीपद बसवलं. अशा परंपरेत गाड्यावरती विकण्यापासून झाली, ती आता होलसेल पर्यंत झाली. सेम याच पद्धतीचं उदाहरण तुमच्या बाबतीत झालेलं आहे. जगामध्ये गोष्टीची देणगी महिलांना मिळाली आणि काही गोष्टीचा त्रासही मिळालेला आहे. बरोबर आहे की नाही? निसर्ग नियमानुसार तिला एक मातृत्वाची पदर दिलेला आहे, ती जगाची जननी आहे, परंतु त्याचबरोबर त्याच्यासाठी पुनर्जन्म घ्यावा लागतो. जन्माला बाळाला घालत असताना ती मोठी एक त्यासाठी त्रासाची बाजू आहे. 8 मार्च म्हणून याचं महत्व अगदी वेगळं आहे. आम्ही पुढे आलो, बरोबर, एक पाऊल आम्ही पुढे टाकलं आणि आमचे न्याय हक्क मागितले. परंतु हे मागत असताना आपल्याला माहित आहे की आज आमच्या भारतवर्षामधली स्थिती काय आहे. सक्षम मुळातच सक्षमतेतून तिचा उगम आहे आणि म्हणून आज आम्ही बघतो सर्व देवी देवतामध्ये आमचे नाव आहेत, बरोबर आहे की नाही? आणि जर खऱ्या अर्थाने ती विद्येची देवता असेल, धनाची लक्ष्मी म्हणून पुढे येत असेल, शौर्याची दुर्गा म्हणून पुढे येत असेल, तर ती अबला आहे का? या कामामधलं एक मोलाचा दगड म्हणायचं, कारण सर्व ती दोरी ती पण जगाला उद्धारी. आणि आज अर्धापूरची झेंड्याची दोरी कुणाच्या हाती दिली? साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ताईंच्या हाती दिलेली आहे, देशमुख ताईंच्या. म्हणून खऱ्या अर्थाने एक महालक्ष्मीचं परंपरा. आणि या निमित्ताने मी मुद्दाम सांगेल की खरी गरज आहे, आम्ही संघटित झालो, व्यवसाय, उद्योग, कर्ज आता पुढे घेऊन जायचंच आहे. माझं त्याच्या पलीकडे आम्ही घरातून बाहेर, बाहेरून घरात, अंगणामधून घरात येतो, का चक्रा मारतीस, बरोबर आहे की नाही? अहो मालक बाहेर मंदिरात कुटुंबातल्या निर्णयामध्ये जर तुम्हाला कुटुंबाला उत्पन्न मिळवण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे, तर एखादी गोष्टात निर्णय घ्यायचा असेल, खरेदी करायची असेल, तर असं कुणीच म्हणू नये. आणि आता तर कुणीच म्हणणार नाही, इतक्या दिवस म्हणायचे, बरोबर आहे की नाही? अहो निवडणुकीमध्ये महिलांना काय कळतं, घरातला पुरुष जे सांगाल ते कानाला धरून नेतो मतदान केंद्रावर आणि मतदान ठोकतो. यावेळेस आमदारकीच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या चमत्काराने सगळ्यांच्या पुरुषांचे डोळे उघडले. अरे घरची पत्नी आहे पण माझं ऐकत नाही, लाडक्या भावाला निवडून दिलं.
या व्यासपीठावर मला राजकीय गोष्टी जागतिक महिला दिनाने आपण करतो आणि त्या आठवणीतून आम्हाला समाज व्यवस्थेमधलं तिच्यावरती होणारे अन्याय अत्याचार मोडून काढायचे, त्यासाठी पुढे यायचे. आमच्या कुटुंबात नुसतं स्थान नकोय, आम्हाला कुटुंबात सन्मान आणि मान पाहिजे. बरोबर आहे की नाही? आमच्या हातात नुसती पत ठेवली, पैसा ठेवला, नाकामध्ये नथ असली तर गावभर तिची पत असते, कोणी उसने पैसे दिले. आम्हाला गावभराचं नको, आमच्या हातात जर पत विचारात घेतलं पाहिजे. आणि हा संघर्ष स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून संघटित महिला करू शकतात आणि ते करायचंय यासाठी की उद्याचं जीवन समानतेचं जीवन या व्यवस्थात पुरुषाच्या बरोबरीने तिची संख्या असावी, ती जगली पाहिजे. एक तुमच्या हातात आहे आणि ते तुम्ही केलं पाहिजे. एक व्यवसाय, बरोबर आहे की नाही? धन संपदा मिळवणे, चांगलं जीवन जगायचं असेल तर व्यवसायातून मिळावंच लागतं. हातात पैसा आला तर बरोबर स्कूटी घ्यायचं कळेल, चांगलं घर बांधता येईल, चांगला आहार घेता येईल, चांगल्या दवाखान्यात जाऊन आरोग्य चांगलं करता येईल. ते तर आमचं साधन आहे, पिढीच्या हाती द्यायचं आहे. ह्याच्यासाठी तुम्ही कार्य कुटुंबापासून सुरू करा. निश्चितच गाव बदलेल, शहर बदलेल, देश बदलेल. आणि पुन्हा एकदा आमची ही स्वावलंबी महिला जी पूर्वी होती देवी म्हणून जी गणना.
शुभेच्छा महिला नमस्कार माझा.
जागतिक महिला दिनानिमित्त मी कार्यक्रमात आपले आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करते. आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद.